रामकृष्ण हरी. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. उद्यापासून नवरात्र महोत्सवाला प्रारंभ होत आहे. त्यानिमित्त सर्वांना मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो. दिनांक बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सोमवार आहे आणि या दिवशी घटस्थापना आहे आणि घटस्थापनेबरोबरच न शारदीय नवरात्र महोत्सवाला आरंभ होणार आहे. आणि बघा, ह्या वर्षीचा नवरात्र महोत्सव आपल्याला फलदायी आहे का, आनंद देणारा आहे का, सुख समृद्धी देणारा आहे का, याबद्दल मी थोडक्यामध्ये आपल्याला माहिती सांगणार आहे. त्यापूर्वी जर हा व्हिडिओ आपण बघत असाल आणि माझ्या चॅनलला जर आपण नवीन असाल तर कृपया माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा आणि व्हिडिओ मात्र शेअर करायला विसरू नका. बघा, दोन हजार पंचवीस बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सोमवार आहे आणि सोमवार निमित्त घटस्थापना होणार आहे. घटस्थापनेचा सकाळचा जो शुभ मुहूर्त मी गेल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेला आहे, परंतु सोमवार येत असल्या कारणाने नवरात्र महोत्सवाला आरंभ होणार आहे आणि सोमवार येत असल्या कारणाने दुर्गा माता दुर्गा देवी ही एका वाहनावर बसून येणार आहे. त्या वाहनाचं नाव म्हणजे दुर्गा देवी जी वाहनावर दरवर्षी बसून येत असते, त्यामध्ये ह्या वर्षी सोमवार आल्या कारणानं देवी ही हत्तीच्या वाहनावर बसून येणार आहे. मग हत्ती आपल्या शास्त्रामध्ये हत्तीला शुभ मानलं गेलं का अशुभ मानलं गेलं? बऱ्याचशा प्राण्यांना, पशुपक्ष्यांना आपल्या शास्त्रामध्ये काही पशुपक्ष्यांना शुभ मानलं जातं, काहींना अशुभ मानलं जातं, परंतु हत्तीला आपल्या शास्त्रामध्ये शुभ मानल्या जातं. लक्षात घ्या, शुभ वाहन असल्या कारणानं बघा शुभ वाहनावर देवी बसून येत आहे, म्हणजेच अर्थातच देवी हत्तीवर बसून येत आहे. आणि हत्तीवर बसून येत असल्या कारणानं नेमकं आपल्याला काय फलदायी हे नवरात्र आहे, हे व्रत काय फलदायी आहे, नेमकं याबद्दल मी थोडक्यामध्ये तुम्हाला थोडक्यामध्ये सांगणार आहे. देवी हत्तीवर बसून येत असल्या कारणानं हा नवरात्र महोत्सव आपल्याला नक्कीच आनंद देणारा आहे आणि सुख देणारा आहे बरं का, आणि समृद्धी सुद्धा देणारा आहे. म्हणून ह्या नवरात्र महोत्सवामध्ये आपण सर्वांनी अंतःकरणानं देवीची यथोचित भजन पूजन करावं, यथोचित व्रत करावी, पूजन करावी. जे आपल्याला जशा प्रकारे आपल्याला शारीरिक शरीरानं जशा प्रकारे आपल्याला उपवास घडत तशा प्रकारे आपण उपवास करण्याचा प्रयत्न करा. शक्यतो नवरात्र महोत्सवामध्ये बरेचसे मंडळी, भाविक भक्त मंडळी नऊ दिवसाचा उपवास करतात.
आनंदाची गोष्ट आहे नऊ दिवसाचा उपवास करणं, अर्थातच व्रत फल देणार आहे. परंतु काहींना आरोग्याच्या अडचणी असतील, अशा लोकांनी उपवास नाही धरला तरीही चालतं, लक्षात असू द्या बरं का. आणि शक्यतो आरोग्य चांगलं असेल, शरीर साथ देत असेल तर उपवास करायला काही अडचण येत नाही. उपवासाला फलहार करू शकता, पण तेलकट पदार्थ खाणे हे नेमके उपवासासाठी टाळावात, कारण तेलकट पदार्थ हे उपवासासाठी हानिकारक असतात, हे लक्षात असू द्या. यथोचित जशी भावनेनं आपल्याला व्रत करता येईल, नवरात्र उत्सवामध्ये जशा प्रकारे देवीची आपल्याला पूजा करता येईल तशा प्रकारे पूजा करावी, देवीची सेवा करावी. नक्कीच देवी आपल्या जीवनामध्ये भरभराटी देईल. ह्या वर्षीचं नवरात्र महोत्सव आपल्या जीवनामध्ये भरभराटी देणारं हे नवरात्र उत्सव, नवरात्राचं हे वर्ष आहे. म्हणून सर्वांना पुनश्च नवरात्र महोत्सवाच्या शुभेच्छा देतो. रामकृष्ण हरी मंडळी.